जिल्ह्यात आज सायंकाळी पाच वाजेपर्यंत Kolhapur लोकसभेसाठी त्रेसष्ट पॉईंट एकाहत्तर टक्के तर हातकणंगले लोकसभेसाठी बासष्ट पॉईंट अठरा टक्के मतदान झाले. जनता जनार्दनने आपला मतदानाचा हक्क बजावला असून उमेदवारांचे भवितव्य ईव्हीएममध्ये बंद झाले आहे. आता चार जूनपर्यंत उमेदवारांचा जीव टांगणीला लागला आहे. Kolhapur लोकसभेसाठी सायंकाळी पाच वाजेपर्यंत त्रेसष्ट पॉईंट एकाहत्तर टक्के मतदान झाले आहे. या ठिकाणी दुरंगी लढत होत आहे. सकाळी आणि सायंकाळी मतदारांनी मतदान केंद्रावर गर्दी केली होती. इंडिया आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज, महायुतीचे संजय मंडलिक, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी मतदानाचा हक्क बजावला. Kolhapur लोकसभेसाठी तेवीस उमेदवारांचे भवितव्य ईव्हीएममध्ये बंद झाले आहे. तर हातकणंगले लोकसभेसाठी बासष्ट पॉईंट अठरा टक्के मतदान झाले. या ठिकाणी चौरंगी लढत होत आहे. इंडिया आघाडीचे सत्यजित पाटील, महायुतीचे धैर्यशील माने, स्वाभिमानीचे राजू शेट्टी, वंचितचे डी सी पाटील या उमेदवारांनी मतदानाचा हक्क बजावला. सकाळपासूनच मतदारांनी मतदान केंद्रांवर गर्दी केली होती. वयोवृद्ध मतदारांनी मतदान केले. शिरोळ तालुक्यात काही ठिकाणी उशिरापर्यंत मतदान सुरू होते. हातकणंगले लोकसभेसाठी सत्तावीस उमेदवारांचे भवितव्य ईव्हीएममध्ये बंद झाले आहे. निवडणूक अधिकाऱ्यांकडून मतदानाची अंतिम टक्केवारी रात्री उशिरा जाहीर होणार आहे. B P N bureau report, Kolhapur.